आता हे पण जे खरोखर अर्थ सांगणारे त्यांच्यासाठी मी सांगतो आहे. मला म्हणायचं इतकंच आहे की काय या अभंगाची उत्पत्ती झाली असावी, तुकोबारायने हे का बोलावंसं वाटलं असावं किंवा तुकोबाराय हे अशा रीतीने का बोलत आहेत, त्याचं कारण आहे. मी या अभंगाचा परिचय करून देताना पहिलं विधान जे केलंय की आपलं कल्याण व्हावं अशी ज्यांची मनीषा आहे, तळमळ आहे आणि ते जिथून होईल अशी आशा आहे, त्या जागेबद्दलचा, स्थानाबद्दलचा आदर आपल्या अंतःकरणात निर्माण व्हावा म्हणून तुकोबारायांचा आटापिटा आहे. खरं तर त्यांचा गाथा हा समाज कल्याणाचा आटापिटाच आहे. आपला फक्त आट्यासाठी पिठा आहे, त्याला आटापिटा म्हणणं कठीणच आहे जरा. का म्हणत असतील तुकोबाराय असं? तर त्यांना असं वाटतंय सर्वांचं कल्याण व्हावं आणि या जगाच्या उद्धाराची एकमेव खात्रीलायक व्यवस्था म्हणजे संत, याच्यासारखी दुसरी व्यवस्था नाही. आपल्या आयुष्यात अशी एक गोष्ट जी आम्ही केली तरच कल्याण होईल, नाही केलं तर कल्याण होणारच नाही, अशी जागा असेल तर फक्त संत आहे. मी प्रमाणाने बोलेन, उद्धारासी ठाव नाही भाग्यहीन,
उद्धारासी ठाव नाही भाग्यहीन,
उद्धारासी ठाव नाही भाग्यहीन,
उद्धारासी ठाव नाही भाग्यहीन,
विन्मुख चरणा संताची या,
विन्मुख चरणा संतांचिया, विन्मुख चरणा संतांचिया,
संताविन प्राप्ती नाही आई.
ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, हे विधिमुखाचं झालं. आणि संता वेण प्राप्ती नाही ऐसी वेद देते ग्वाही, हे निषेध मुखाचं झालं. म्हणजे कुठूनच बाहेर पडायला मार्ग नाही. संत संघ हाच एक उत्तम पर्याय आहे, याच्याशिवाय उद्धाराची व्यवस्था नाही. जरा सोपं बोलू, या सत्संगाचा असं महिमान आहे. सत्संग जर घडला नाही तर जो घडतो त्याला कुसंगच म्हणायचं. हा, त्याच्यात असं न्यूट्रल गिअर नसतो. म्हणजे काही माणसं सांगतात आपण चांगल्यात पण जात नाही आणि आपण वाईटात पण जात नाही, असं नसतंच. आता तो असं नसतंच नाही तर त्याला कसं असं नसतं.
मी जर चांगल्यात जात नाही म्हणजे मी जिथं जातो ते वाईट आहे. लोक म्हणतात आपण पाप पण करत नाही, आपण माळ पण जपत नाही ना आपण पाप पण करत नाही. हे विधान सत्य असू शकत नाही. तू माळ घेत नाम घेत नाही आणि पाप करत नाही असं होणार नाही. तू नाम घेत नाही म्हणजेच पाप करतो. पाप करायला काय खूनच केला पाहिजे असं काही नाही, खंजीरच घेऊन निघालं पाहिजे असंही काही नाही. नाम न घेणं म्हणजे सुद्धा पापच करणं आहे. नामासी विन्मुख कोणता नर पापिया, तो तो म्हणजे कोण, जो नामासी विन्मुख. त्यामुळे सत्संग हा एकच, त्याच्या व्यतिरिक्त आहे तो सगळाच कुसंग. जर सत्संग नाही घडला तर हानी काय, सत्संग घडला तर लाभ काय? एका वाक्याने सांगू, सत्संग नाही घडला तर तरण्याची शक्यता असलेले बुडतात, आणि सत्संग घडला तर बुडण्याची खात्री असलेले तरतात. विठ्ठला. तरण्याची खात्री आहे आणि सत्संग नाही घडला तर बुडतात. अजामिळ काय अगदी वाईट नव्हता, तो पूजेची सामुग्री आणायला मधल्या रस्त्याने चालला होता. उलट मनात त्याच्या चांगलं होतं, चांगली सामुग्री आणूया पूजेची. अजामिळाला एवढं तरी वाटत होतं का पूजेची सामुग्री चांगली आणूया. आपण प्रपंचात जे अजिबात उपयोगाचं येत नाही ते तिकडे देवाच्या माथी मारायचं. आपण पूजेला सुपारी कोणती ठेवतो? हा खातो ती. आपली सुपारी पाहिल्यावर देव आपली सुपारी द्यायचा, याला उचल बाबा. देवाला द्यायची ती वस्तू चांगलीच पाहिजे ना. फुलं चांगली पाहिजेत, सुपारी चांगली पाहिजे, तांदूळ चांगले पाहिजे. धोतर देवाला द्यायचं चांगलं पाहिजे, वारकऱ्याला द्यायचं चांगलं द्या, नाही ते देऊ नका. फोटो काढण्यापुरते असतात काय ते? धोतर होत नाही, त्याची गोदडी शिवता येत नाही, त्याच्यावर पापड वाळत नाही, तो कशा लोकात फोटो झळकवले. जे द्यायचे ते उत्तम द्या. मी तर त्याच्या पुढे सांगेन, आयुष्यातला सुद्धा चांगला भाग आहे तो देवाला द्या.
तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण, करा देवासी अर्पण, करा देवासी अर्पण. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण, करा देवासी अर्पण, करा देवासी अर्पण.
तरणा भाग्यवंत
घटे हरी कीर्तनात, घटे हरी कीर्तनात, घटे हरी कीर्तनात.
भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
आयुष्याचा कोणता कालखंड देणार आहात? तारुण्याचा द्या. ही मुलं टाळ घेऊन उभी आहेत. आमच्याकडे तर मोठी मुलं सुद्धा टाळतात, तुम्ही टाळ घेऊन उभे आहेत. त्यांचे तात चांगले आहेत. विठ्ठला. स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पूज्य पांडुरंग शास्त्री आठवले एक वाक्य सांगायचे. ते म्हणायचे, वसंत ऋतू हे सृष्टीचं तारुण्य आहे. आता सुरू झालाय वसंत ऋतू हे सृष्टीचं तारुण्य आहे आणि तारुण्य हा जीवनाचा वसंत ऋतू आहे. हा सगळा मागे उभा आहे ना टाळ घेऊन, हा वसंत ऋतू आहे. आम्ही त्या दिवशी दुशिंग महाराजांच्या आश्रमावरचे ते विद्यार्थी पाहिले, इतके तुम्ही प्रमाण म्हणण्याचा अवकाश की ते सुरू व्हायचे. हा वसंत आहे. पण कल्याण केव्हा होईल माहितीये? वसंत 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 वसंत, वसंताला संत नाही मिळाल्यावर मग अशी उसंत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. फार जुना मॅटर असावा काहीतरी, पण बरं आहे ते निदान काय भुंकायचे ते समोर येऊन तरी भुंकतायत. विठ्ठला. तेवढ्यात इमानदार असतो म्हणून त्याला कुत्रा म्हणतात. जाऊ द्या. मला म्हणायचं इतकंच आहे की देवाला द्यायचंय ना ते उत्तम द्या, छान द्या, चांगलं द्या. आम्ही ठरवतो रिटायर झाल्यावर परमार्थ करू. आपल्या सगळ्या महाराज लोकांना अशी वाक्य दररोज 10 तरी ऐकायला मिळत असतील. महाराज रिटायर झालो का आम्ही तुमच्याच बरोबर. आता याला काही अर्थही नाही, फार येऊन उपयोगही नाही. पण कंपनी सांगते आता तुम्ही लायक नाहीत, घरी बसा. मी ना शब्दाला चांगल्या जागी ठेवलंय. विठ्ठला. आता येऊन काय करणार आहात? योग्य जागा पाहिजे ना. त्या तरुण सागरांचे एक छान वाक्य आहे. ते म्हणायचे, बचपन में माँ, यौवन में महात्मा और अंतकाल में परमात्मा. ह्या जागा आहेत आपल्या, ह्या आपल्या जागा आहेत. आपण या वेळेत इथंच पाहिजे. खूप म्हातारे झाले आता महाराज लोकांच्या डोक्याला ताप करायला येऊ नका, त्यांना काम करू द्या. मला म्हणायचं काय आहे, चांगलं आहे ते देवाला द्या. तो पूजेची सामुग्री आणायला निघाला, मधल्या रस्त्याने जाताना एक जार पुरुष वेश्येबरोबर काम क्रीडा करत होता, ते पाहण्यात आलं. ते दृश्य विचारांच्या रूपाने मनात स्थिरावलं. त्याचा परिणाम पूर्ण परमार्थ पथापासून पतित झाला आणि कुसंगी बनला, कुमार्गगामी बनला, तरण्याची खात्री असलेला बुडाला. पुढे प्राण जाते वेळी म्हणे नारायण, तो भाग वेगळा. पण दुसरी एक जागा आहे, बुडण्याची शक्यता असलेला तरला, असं पाहायला मिळतं. त्या वाल्याला नारदानी उपाय म्हणून काय म्हणायला सांगितलं होतं? राम. त्याला राम म्हणता येईना का? पापच इतकं आहे. पाप माणसाला पुण्यकर्मात प्रवृत्त होऊ देत नाही. ज्याच्यात भलं आहे ते होऊ न देणार म्हणजे पाप. जपमाळ हातात घेतल्यावर झोप येते, झोप म्हणायचंच नाही तिला, ते म्हणजे पाप. काही माणसं फार छान सांगतात, यंदा आम्ही सप्त्याला पंगत दिलीच नाही, दिलीच नाही, नाही नाही, तुकोबारायांनी तुझी यंदा घेतली नाही विठाला,
विठाला विठाला विठाला.
कारण तुझं घ्यायला त्यांना तुझ्या जागी तेवढं पुण्य दिसावं ना. तुका म्हणे नाड फाप ठाके हिता, त्याला राम म्हणता येईना. पण नारद मुनी होते. हे बघा, MSCBचा वायरमन आला ना, एक चेक करेल, नाही आली तर निघून जाईल. पण गावठी वायरमन असला तर तो बघू जरा इकडूनची वायर तिकडं टाकून बघू, तिकडूनची इकडं, खालची वर वरची खाली, पण तो लाईट पेटवतोच. नारद म्हणाला मी पण तसाच फिटर आहे म्हणे, थोड्या वायरी उलट्या करून बघू. राम म्हटल्यावर जर बल्ब पेटत नाही, काय म्हणूया? मरा म्हणूया. त्याला म्हणतो मरा जमतं का बघ. तो मरा म्हणजे आमचा धंदाच याच्यावर आहे. मरा मारा ठोका जमलं. 3 मरा is equal to 2 Ram. 3 मरा सलग जोडले की दोनदा काय होतो? राम होतो. इतक्या उंचीवर नेऊन ठेवलं नारदानी त्यांना, ज्याला राम म्हणता येत नाही, आता त्याच्या पुढं रामाला काही म्हणता येत नाही. बोलीला वाल्मिक तैसी,
बोलीला वाल्मिक तैसे करीन, बोलीला बोलीला वाल्मिक तैसे करीन,
वरतोणी दाविन नामा म्हणे.
वर्तोनी दाविन नाम म्हणे, वर्तोनी दाविन नाम म्हणे. बोलीला वाल्मिक तैसे करीन, बोलीला वाल्मिक तैसे करीन, वर्तुनी दाविन नाम म्हणे, वर्तुनी दाविन. बोलीला वाल्मिक तैसेची करीना मोडला भाविका, तैसेची करीना परतुनी दावीना नामा म्हणे, परतुनी दावीना, परतुनी दावीना, परतुनी दावीना.
उर्मिलेने विचारलं होतं, प्रभू तुम्ही जर दोघं आहात तर मग आम्ही दोघं असायला काय हरकत आहे, पॅकेज टूर. प्रभू म्हणाले थांबा जरा डिटेल चेक करतो. ते म्हणाले नाही, बुकिंग तीनच आलंय. म्हणाले तुमचं बुकिंग करणार कोण? कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. ज्याला राम म्हणता येत नाही त्याच्या पुढे रामाला काही म्हणता येत नाही. या दोन वाक्यातलं अंतर आपल्या आकलनाच्या पलीकडचं आहे. ही क्रांती घडवणारा मधला क्रांतिकारक नारदांचा सत्संग आहे. सोपं सांगतो तुम्हाला, आपण लोखंडाची चूक जर पाण्यात टाकली तर तरते का बुडते? याच्यात पण तुम्ही कन्फ्यूज आहात का? इकडचं सांगा, इकडं चूक काय होते? लोखंडाची चूक पाण्यात टाकली तर तरते का बुडते? चोपदार सांगा बघू तुम्ही. आता तुम्ही आले आले मला सांगितलं ना आम्ही दोघे भाऊ आहोत, मग आता सांगा बघू हे काय करायचं आपण? चूक जर पाण्यात टाकली तर ते का बुडते? हा बुडती. हा मी बुडती विचारत होतो ना, ते बुडाते आहे विठाला. चूक पाण्यात टाकली तर बुडते म्हणून पाण्यात टाकणं चूक आहे. मग आता मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला जवळची नदी कोणती? मुळा का प्रवरा? मुळा. या बाजूवरून त्या बाजूला जायचं असेल तर लोक कशात बसतात? होडीत बसतात ना, नावेत बसतात. होडी म्हणजे नेमकं काय, एक्झॅक्ट स्ट्रक्चर काय आहे होडी? लाकडाच्या फळ्या, बरोबर ना? मग एकेकाला एक एक फळी काढून दिली जाते का? नाही नाही, सगळी फळी एकत्रच असते. लाकडाच्या अनेक फळ्या एकमेकींना जोडणं, तिला नाव काय आहे? होडी. त्या लाकडाच्या फळ्या एकमेकीला जोडल्या कशाने? हा, तुम्ही तर आता म्हणाले लोखंड पाण्यात बुडतं. विठ्ठल लगेच फिरू नका, 2024 चालू आहे, कसा भरोसा ठेवणार आम्ही तुमच्यावर? लाकूड पाण्यामध्ये तर समजलो मी, पण लोखंड तर बुडतं ना. मग जर लोखंड बुडतं तर त्या लाकडी फळ्या एकत्र जोडून ठेवल्या कोणी? लोखंडाने. मग आता ते लोखंड तर बुडतं का? ते बुडत नाही, ते तरतंय. कशामुळं? लाकडामुळं तरतं. बस. आणि बस एवढं ध्यानात आलं तरी काम झालं आपलं.
आणि लाकडं जर पोचायच्या आत आपल्यापर्यंत पोचलंच पाहिजे सगळं. काय की लाकडामुळे लोखंड जे बुडणार होतं ते तरलं. म्हणजे जो बुडणार आहे तो बुडत नाही, तो काय होतो? तरतो. तरतो नाही, आता अनेकांना तारतो. कारण त्या अनेक फळ्या जोडणाऱ्या लोखंडाने अनेकांना पली तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. तसा सत्संग आहे. तो बुडू देत नाही, तो तरतो नाही, नाही तारतो. सतरती सतरती स लोकांस तार येते. आणि त्या सत्संगाप्रती रुची निर्माण व्हावी हा महाराजांचा अट्टहास आहे. विठ्ठला. मग तो अट्टहास असताना तीन प्रकाराने संत आमच्या पुढे तुकोबारायांनी ठेवले. पहिल्या प्रकाराने ठेवले त्यामध्ये संतांचं स्वरूप सांगितलं. दुसऱ्या प्रकारात ठेवले त्यात संतांचं सामर्थ्य सांगितलं. आणि तिसऱ्या प्रकारात ठेवले त्यात त्यांचा आपल्याला स्वभाव सांगितला. आणि या तीन गोष्टी पूर्ण जाणल्याशिवाय एखादा माणूस मी पूर्ण जाणलाय असं आपल्याला म्हणता येत नाही. एखाद्या माणसाची डिटेल इन्फॉर्मेशन म्हणजे या तीन गोष्टी, स्वरूप, सामर्थ्य, स्वभाव. श्रीमद भागवताच्या महात्म्याचा पहिला श्लोक आठवा. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यामध्ये तीन गोष्टी सांगितल्या व्यासांनी. सच्चिदानंद रूपाय हे स्वरूप, विश्वोत्पत्त्यादि हेतवे हे सामर्थ्य, आणि तापत्रय विनाशाय हा स्वभाव. आपलं पण तसंच आहे. आपलं आधार कार्ड म्हणजे आपलं स्वरूप, बरोबर आहे ना? त्याच्याशिवाय गॅस सुद्धा लिंक होत नाही, आधार पहिला लागतो. आपलं स्वरूप त्यात आहे. फक्त एवढंच आहे, आपण दिसतो कसे, आपण आहोत कसे, हे एक्झॅक्ट ज्याच्यावरून कळतं त्याला आधार कार्ड म्हणतात. म्हणून लग्न जमवताना त्यातला फोटो कोणीच कोणाला देत नाही, कारण टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स झाली तरी त्यावेळेला एवढे भंगार कॅमेरे कुठून आणले होते काय माहिती. विठाला. माणसाला सुंदरपणाची फार घमेंड झाली होती, तीही जिरवायची होती म्हणून आधार कार्ड निघालं. कधीच कोणी कोणाचा फोटो दाखवत नाही हो. आपलं ते स्वरूप आहे त्याच्या, आणि आहेच ते तसं. किती शृंगार करून येऊ द्या, भंगारच दिसला पाहिजे. विठ्ठला. आधार कार्ड हे तुमचं स्वरूप आहे, पॅन कार्ड हे तुमचं सामर्थ्य आहे. तुमची IT file किती स्ट्रॉंग आहे, तुमचं वेटेज किती आहे, कोण किती कर भरतो त्यावरून त्याला मान्यता असते. आणि आपण कर भरलाच पाहिजे बऱ्याच न भरणाऱ्यांसाठी. विठ्ठला.
कर भरलं म्हणजे कर नाही त्याला डर. <laughs> मला म्हणायचं काय, IT file, PAN card हे तुमचं सामर्थ्य आहे आणि पासपोर्ट हा तुमचा स्वभाव आहे. जर तुमच्यावर गुन्हा दाखल असेल तर तुम्हाला पारपत्र मिळत नाही, पासपोर्ट मिळत नाही. ॲप्लिकेशन केल्यावर पोलीस व्हेरिफिकेशन येतं की नाही? फक्त कोणी नात्यातला असल्यावर सुटू शकतो. <laughs> मला म्हणायचं इतकंच आहे की तुम्हाला का नाही पासपोर्ट देत? कारण तुम्ही जर इथं हाणामाऱ्या करत असाल तर याचा अर्थ असा आहे, ही वस्तू आपल्या देशात ठेवलेली बरी, हे बाहेर पाडून दुसऱ्याचं दुखणं वाढवू नये, तो तुमचा स्वभाव आहे. तसं संतपर अभंग लिहित असताना, सांगत असताना तुकोबारायांच्या पुढ्यात हाच विचार आहे. म्हणून काही अभंगामध्ये त्यांचं स्वरूप सांगितलं, काही अभंगांमध्ये त्यांचं सामर्थ्य सांगितलं, काही अभंगात त्यांचा स्वभाव सांगितला. मी तुम्हाला नमुने दाखल सांगतो. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश निवारोनी, विषय तो त्यांचा झाला नारायण. हे त्यांचं स्वरूप आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत हा त्यांचा स्वभाव आहे आणि आजचा अभंग हे त्यांचं सामर्थ्य आहे. विठ्ठला, त्यांच्या चरणाची रजधुळी काय करू शकते, त्याची स्ट्रेंथ काय, त्याची पॉवर काय, ते काय करू शकतं, त्याची परिणामकारकता सांगणारा हा अभंग आहे. हे असताना मी आणखी खुलासेवार सांगतो आपल्याला. संतांबद्दल बोलताना संत तीन प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला करतात तुकोबाराय. पहिलं संत शरण, दुसरं संत चरण आणि तिसरं संत स्मरण. विठ्ठला.